Shri swami samarth, जय जय Swami samarth. पुराणकथामध्ये असे कथा सांगितली जाते की की एक बाई होती आणि तिला फारच वाईट सवयी होत्या. आयुष्यभर तिने वाईटच कामे केली. त्यानंतर ती बाई जेव्हा म्हातारी होते तेव्हा तिच्याजवळ कोणीही नव्हते. फक्त तिने एक सोबतीसाठी म्हणून एक पोपट पाळला होता आणि त्या पोपटाचे नाव तिने राघव असे ठेवले होते. तेव्हा त्या स्त्रीचा अंतकाळ जवळ आला त्यावेळी ती पोपटाला असे म्हणू लागले की अरे राघवा, आता तुला खायला कोण देणार? अरे राघवा, आता तुला पाणी कोण देणार? तुझी काळजी कोण घेणार? असे ती स्त्री म्हणत राघव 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 म्हणत तिने आपला प्राण सोडला. त्या बाईने आयुष्यभर वाईटच कामे केली होती, त्यामुळे तिचे नरकात जाणे हे जवळजवळ फिक्सच होते. तेव्हा यमदूत त्याला नरकात न्यायला आले. पण जेव्हा यमदूत तेथे आले तेथे पहिलाच देवदूतसुद्धा आले होते आणि त्या स्त्रीला घेऊन जात होते. हे बघून यमदूत आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, हे कसं काय शक्य आहे? तुम्ही या या बाईला देवलोकात कसे घेऊन जात आहात? हिने तर आयुष्यभर वाईट कामे केली आहेत, तेव्हा हिला नरकातच जायला हवं. तेव्हा देवदूत म्हणाले की मरताना या स्त्रीने राघव राघव असे म्हणले, तेव्हा आमचे देव एकदम खुश झाले आहेत की मरताना या बाईने माझे नाव घेतले म्हणून. तेव्हा यमदूत म्हणाले की ते तर नाव त्या पोपटाचे होते. म्हणाले ते काही आम्हाला माहीत नाही, आमच्या देवांनी तर आम्हाला सांगितले की हिने मरताना माझे नाव घेतले, त्यामुळे या बाईला, या स्त्रीला देवलोकात घेऊन या. तर या आजच्या कथेवरून आपल्याला असे दिसून येते की जर नकळत सुद्धा आपण परमेश्वराचे नामस्मरण केले तरी सुद्धा त्याचे फळ मिळते. तर जाणून मुद्दामून जर आपण नाव घेतले तर त्याचे किती आपल्याला चांगले फळ मिळेल. तेव्हा आपण महाराजांचे नामस्मरण रोज करूया, त्यामुळे महाराजांची आपल्यावर लवकर आणि चांगली कृपा होईल. Shri swami samarth. जय जय Swami samarth.